वरोरा चिमूर राष्ट्रीय महामार्ग 353 ईवर चारगाव बुद्रुक जवळील नदीच्या पुलाजवळ राज्य परिवहन विभागाची चिमूर आगाराची चिमूरवरून चंद्रपूरकडे बस क्रमांक MH 40 AQ आज दुपारच्या सुमारास जात असताना चालकाचं नियंत्रण सुटल्यानं चारगाव धरणजवळ इरई नाल्याच्या पुलाजवळ सुमारे 10 फूट खोल खड्ड्यात गेल्यानं अनेक प्रवासी जखमी झाले. त्या बसमध्ये एकूण अंदाजे 35 प्रवासी होते. अपघात होताच अपघाताच्या आवाजानं आजूबाजूला शेतात काम करणारे शेतमजूर, शेतकरी यांनी धाव घेऊन जखमींना वाहनाच्या बाहेर काढून शेगाव पोलीस स्टेशन इथं संपर्क केला. जखमींना खाजगी वाहनानं उपजिल्हा रुग्णालय वरोरा इथं उपचारासाठी दाखल करण्यात आले. बस चालक सुनील पुसनाके यांना मिरगी येत असल्याची प्राथमिक माहिती उपस्थितांकडून मिळाली असून त्यांना सुद्धा उपजिल्हा रुग्णालय वरोरा इथं उपचारार्थ दाखल करण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच शेगाव परिसरातील तसेच चारगाव गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती व शेगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन स्थानिकांच्या मदतीनं जखमींना वाहनाच्या बाहेर काढण्यासाठी मदत करत होते. त्यामध्ये बसचा वाहक सुरेश भटाळकर यांना उपजिल्हा रुग्णालय वरोरा इथं उपचारादरम्यान डॉक्टरांनी मृत घोषित केले असून जखमीमध्ये रेखा श्रीरामे, स्नेहा वारजूरकर चंद्रपूर, शुभम वालुदे लोधीखेडा, शांताबाई नवले भिसी, श्यामकला दडमल सुमठाणा, भरत चिंचोलकर, वनिता दडमल, मधुकर चिंचोलकर, मालती कापसे सर्व राहणार चिमूर, शकील शेख अडेगाव, शाहीन शेख गडचांदूर, वासुदेव शेडमाके वायगाव भोयर, वसंता देठे आंबेडकर, सदाशिव मुन बाल्हार शहा, सोनाबाई चिंचोलकर धामणी, ईश्वर चिंचोलकर धामणी, संजय कोवे घुगुस, सुरेश पुसनाके वरोरा आदी जखमींची नावं असून यातील सहांची प्रकृती जास्त असल्याकारणाने जिल्हा रुग्णालय इथं हलवण्यात आले असून 12 जखमींवर उपजिल्हा रुग्णालय वरोरा इथं उपचार सुरू आहे. अपघाताचा पुढील तपास रा.प.म. चे राष्ट्र अधिकारी व शेगाव पोलीस करत आहेत. Bureau NEWS7 MARATHI, Warora, Chandrapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.